सर्व शिक्षकांना नमस्कार. निपुण महाराष्ट्र या कृती कार्यक्रमात सर्वांचे हार्दिक स्वागत. शिक्षक बंधू भगिनींनो, संपूर्ण महाराष्ट्रात निपुण महाराष्ट्र हा कृती कार्यक्रम राबवला जात आहे. या कार्यक्रमाअंतर्गत इयत्ता तिसरी संख्यांवरील क्रिया या घटकात स्तर 1 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तू वापरून बेरीज करता येत नाही याविषयी आपण माहिती अभ्यासणार आहोत. अनेकदा मुलांना बेरीज करता येत नाही. त्यांच्या समस्या पुढीलप्रमाणे असू शकतात. 1. संख्या चिन्हांची ओळख झालेली नसणे. 2. वस्तू मोजताना चुका होणे. 3. वस्तूंची मोजणी व बेरीज यात गोंधळ होणे. 4. वस्तू व संख्या यांची सांगड घालता न येणे. 5. अवधानाचा अभाव असणे. 6. भाषेचा अभाव असणे. यासाठी सर्वप्रथम आपण वस्तू मोजण्यास शिकणार आहोत. चला वस्तू मोजूया. खालील चित्रात दिलेली सफरचंदे मोजा पाहू. मुले सफरचंद मोजतील. मुले 5 सफरचंद आहेत असे उत्तर देतील. असेच दुसरे उदाहरण देऊया. चित्रातील झाडावर किती पक्षी बसले आहेत? मुले पक्षी मोजतील व 3 पक्षी बसले आहेत असे उत्तर देतील. चित्र व संख्या चिन्हांची ओळख. चित्रात दाखवलेल्या टोपलीत किती फळे आहेत? मुले 3 फळे आहेत असे उत्तर देतील. त्यावेळी शिक्षकाने 3 या अंकाचे संख्या कार्ड दाखवून त्या अंकचिन्हाची ओळख करून द्यावी. चित्र व संख्या यांची जोडी लावून आघाडी तयार करणे. ही कृती करण्यासाठी शिक्षक मुलांपुढे काही कार्ड देतील. त्या कार्डातील चित्र व अंक लिहिलेले असतील. मुले चित्र पाहून योग्य त्या अंकाची जोडी लावतील. अशा प्रकारे चित्र व अंकाची आघाडी तयार होईल. बेरीज संकल्पनेची ओळख गोष्ट रूपाद्वारे. एकदा आरव आणि संजना पूजेसाठी फुले आणायला बागेत गेले. आरवने 2 फुले घेतली आणि संजनाने 2 फुले घेतली. आता दोघांची मिळून किती फुले झाली? मुले आरव आणि संजना जवळ यांच्यातील फुले मोजतील आणि 4 फुले झाली असे उत्तर देतील. बेरीज संकल्पनेचा अर्थ. एखाद्या संख्येत दुसरी संख्या मिळवणे, एकत्र करणे, मिसळणे, वाढवणे म्हणजे बेरीज करणे होय. येथे शिक्षक बेरजेच्या चिन्हाची ओळख करून देतील. चित्ररूपात बेरीज करूया. पहिल्या चित्रात 3 पिवळ्या रंगाचे मासे आहेत. दुसऱ्या चित्रात 1 लाल रंगाचा मासा आहे. आता दोन्ही चित्रात मिळून एकूण किती मासे आहेत? मुले एकूण 4 मासे आहेत असे उत्तर देतील. बेरीज करा व चौकटीत चित्रे काढा.
पहिल्या चित्रात 3 चेंडू आहेत, दुसऱ्या चित्रामध्ये 2 चेंडू आहेत. तर आता दोन्ही चित्रात मिळून किती चेंडू आहेत? मुले 5 असे उत्तर देतील. तेथे शिक्षकाने मुलांना रिकाम्या चौकटीत 5 चेंडू काढण्यास सांगावेत. या प्रकारे मुलांचा बेरजेचा सराव करून घ्यावा. त्यांना बेरीज ही संकल्पना समजली की नाही हे समजून घेण्यासाठी मुलांकडून कृतीपत्रिका सोडून घ्यावी. येथे पहिल्या चौकोनातील टिपके व दुसऱ्या चौकोनातील टिपके मोजून मुलांना त्यांची बेरीज करायला सांगायची आणि रिकाम्या चौकोनात तेवढे टिपके काढण्यास सांगावे. अशा प्रकारे अनेक मूर्त स्वरूपाची उदाहरणे देऊन आपण हा स्तर पूर्ण करू शकतो. धन्यवाद.